नमस्कार. स्वस्तिक या चिन्हाबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितलेलीच आहे. जर आपण एकोणीसशे वीस पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की हिटलरने त्याच्या फ्लॅगवरती सुद्धा स्वस्तिक हे चिन्ह ठेवलेलं. याचा अर्थ काय, तर जागतिक लेवलला जर आपण पाहिलं तर स्वस्तिक या चिन्हाचा खूप शुभार्थ हे सर्व जगभर लोक जे आहेत ते मान्य करतात आणि त्यामुळे स्वस्तिक हे चिन्ह खूप खूप जास्त महत्त्वाचं आहे. भारतातच नव्हे तर जगभरात कुठेही असा, पण स्वस्तिक या चिन्हाला तेवढं महत्त्व देणं खूप गरजेचं आहे. कुठल्याही शुभ कार्याच्या वेळी आपण स्वस्तिकने सुरुवात करतो. अगदी मुलांचं शिक्षण असेल, एखादं लक्ष्मीपूजन असेल, तुम्ही नवीन घरामध्ये प्रवेश करत असाल, नवीन एखादं वाहन घेतलेलं असेल तर त्याच्यावरती आपण तो स्वस्तिकचा सिम्बॉल वापरतो. मात्र लक्षात घ्या, रांगोळीच्या चिन्हात सुद्धा स्वस्तिक हे चिन्ह येणं गरजेचं आहे. दारात रांगोळी असणं मुळात खूप गरजेचं आहे. त्यामुळे डेली तुम्ही अगदी फ्लॅटमध्ये राहा नाही तर गावाकडे राहा किंवा दुबईसारख्या एखाद्या मोठ्या ठिकाणावरती राहा, पण दारामधली रांगोळी रांगोळी नसेल तर किमान चंदन किंवा कुंकू, अष्टगंध याने तरी ते दारातलं स्वस्तिक हे काढलं गेलंच पाहिजे. असं बरंच काही आहे, बऱ्याच चिन्हांबद्दल आपण जाणून घेऊया पुढच्या काही भागांमध्ये. नमस्कार.